आज या ठिकाणी आपण पत्रकार दिनाच्या निमित्तानं लोणंद पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर असे पत्रकार बंधू यांना आमंत्रित करून त्यांचा थोडक्यात आपल्या महाविद्यालयाच्या वतीत किंवा त्यांच्या प्रती असणारा जो स्नेह आहे, तर तो स्नेह या ठिकाणी थोडासा वाढवण्याच्या करता बातमी देणं, बातमीचं लेखन, वृत्तांकन करणं हा त्यांचा म्हणजे आपण म्हणूयात 12 महिन्याचा कार्यक्रम असतो. त्यातूनही आजचा दिवस हा त्यांच्यासाठी पर्वणीचा दिवस आहे की ज्यांच्या थ्रू आपण काम करतो, ज्याच्यासाठी काम करतो, समाजासाठी काम करतो आणि ज्यांनी आपला एक आयडॉल ठरवलेला आहे अशा बाळशास्त्री जांभेकरांना एक अभिवादन करण्याचं काम आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण करतोय. तर त्या ठिकाणी सर्वच पत्रकार बंधूंना माझी अशी विनंती आहे की आपण या ठिकाणी एक रयत शिक्षण संस्थेचं रयत संकुल, त्याच वतीनं होत असणारे कार्यक्रम आणि महाविद्यालयामध्ये असणारे विविध कार्यक्रम याच्या सर्वच कार्यक्रमाचं छान पद्धतीनं आपल्याला ज्या पद्धतीनं कव्हरेज देता येईल अशा पद्धतीनं तालुक्यामध्ये आणि अल्टिमेटली जिल्ह्यामध्ये चांगला असा लोणंद कॉलेजचा किंवा लोणंद परिसराचा छाप अशी बातम्याच्या दर्जेदार लिखाणातून दिसते. तशाच आशयाचं लिखाण आपल्याकडून अपेक्षित आहे आणि आम्हाला सहकार्यांचं या ठिकाणी आश्वासन तुमच्याकडून मिळतंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलाही एवादावा न करता आपण सर्वच जण या ठिकाणी चांगल्या शैक्षणिक संकुलाचं, रयत शिक्षण संस्थेचं आपल्या देशामधलं असणारं कार्य हे पुढे नेण्यासाठी आणि त्याला जी प्रसिद्धी देत आहात त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने, त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या थोडक्यात जे काय आम्हाला शक्य आहे तेवढ्याच ह्याच्यामध्ये आम्ही तुमचा सत्कार केलेला आहे. पुढच्या एखाद्या आठवड्यामध्येच आपल्याच संमतीनं एक छानपैकी असं एक भोजनाची एक आमच्याकडून
पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य.
त्यानिमित्तानं लोणंद परिसरातील सर्व मान्यवर पत्रकार यांचा छोटासा आमच्या शाखेच्या वतीनं सन्मान व्हावा या हेतूने महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बाळासाहेब जाधव साहेब यांनी म्हटले, आपण सगळ्यांचा सन्मान करूया, छोटासा सन्मान करूया.
त्यानिमित्तानं मी सगळ्यांना तुम्हाला विनंती केली, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि जरी काही आमच्याकडून चूक झाली असेल तर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. मी पहिल्यांदा माननीय महाविद्यालयाचे प्राचार्य जाधव साहेबांना विनंती करतो की आपले जे पत्रकार बंधू आहेत त्यांचा सन्मान करावा.
हॅलो. आहे की. हो. आहे, तुम्ही कुठे आहे? ते हे फुट एवढं ठेवलं शंकरराव त्यांची.
मी पुढारीचे पत्रकार माननीय शशिकांत जाधव सर यांना विनंती करतो की आमचा एक छोटासा जो आम्ही सत्कार करतोय तो स्वीकारावा.
ओके. ओके.
सुरू केलं. तो दिवस संपूर्ण देशभर पत्रकार दिन साजरा केला जातो. आणि गेली अनेक वर्ष खंडाळा तालुक्यात चांगल्या पद्धतीने आधी राज्य लेवलचे असे कार्यक्रम दरवर्षी पत्रकार दिनानिमित्त साजरे केले जात होते किंवा केले जातात. त्याच अनुषंगाने आज आपल्या शरदचंद्र पवार महाविद्यालयात दरवर्षी पत्रकार दिनाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. त्याच परंपरेनुसार यावर्षी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि आमचा यथोचित असा सत्कार केला. त्याबद्दल मी आपलं महाविद्यालयाचे आमच्या पत्रकार संघाच्या वतीने खूप खूप असे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि तुम्ही आम्हाला बोलवलं आणि पुन्हा एकदा तुमचं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
उपस्थित राहून आमची छोटीशी जी भेट आहे, सत्कार आहे तो स्वीकारला, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD. Jadhav sir यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करते. प्राध्यापक कदम सर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि गाढवे सर ज्यांनी इथे फोटोज काढले त्यांचेही मी आभार व्यक्त करते. आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.